जय भीम, जय अशोका, नमो बुद्धाय. सध्या देशभर ग्रंथ समाप्तीनिमित्त कार्यक्रम चालू आहेत. महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या प्रत्येक बुद्ध विहारात बाबासाहेबांनी लिहिलेला बुद्धांनी त्याचा धम्म या ग्रंथाचे कार्यक्रम ग्रंथ समाप्तीनिमित्त चालू आहेत. श्रावण पौर्णिमा ते अश्विनी पौर्णिमापर्यंत या तीन महिन्याच्या वर्षवासात प्रत्येक बुद्ध विहारात बाबासाहेबांनी लिहिलेला बुद्धांनी त्याचा धम्म या ग्रंथाचं वाचन होते. यासाठी वाचन होते की बौद्ध धम्माच्या प्रत्येक उपासक उपासिकांना बुद्धांनी त्याचा धम्म यातून काहीतरी ज्ञान भेटलं पाहिजे, बुद्धाचा धम्म आणखी गतिमान झाला पाहिजे. यासाठी प्रत्येक बुद्ध विहारात तीन महिन्याचा हा वर्षवास असते. परंतु मी अनेक बुद्ध विहार पाहिले की त्या बुद्ध विहारात सम्राट अशोकाची प्रतिमा नसते. ज्या सम्राट अशोकांनी तिसरी धम्मसंगीती भरवली आणि तिसऱ्या धम्मसंगीतीत भरत असताना मोगलीपुत्त तिस्स महास्थवीर यांच्या उपस्थितीत पहिल्या धम्मसंगीतीची सुरुवात झाली आणि महास्थवीर मोगलीपुत्त तिस्स यांच्याजवळून क्रवर्ती सम्राट अशोकांनी धम्माची दीक्षा घेतली. धम्माची दीक्षा घेताना सम्राट अशोकांनी या बुद्धाचा धम्म आशिया खंडात आणि संपूर्ण जगात पोहोचवण्याचं काम केलं. पण आज त्या सम्राट अशोकाचा आपल्याला विसर पडला. सम्राट अशोकाचा प्रचार प्रसार होताना आपल्याला दिसत नाही. अनेक बुद्ध विहारांना मी भेटा देतो, पण त्या बुद्ध विहारात सम्राट अशोकाची प्रतिमा नसते. सम्राट अशोकाचं नाव घेतलं जात नाही. पण ज्या सम्राट अशोकांनी बौद्ध धम्म अडीच हजार वर्षानंतर सुद्धा गतिमान केला त्या सम्राट अशोकाला आपण विसरत चाललो. यासाठी आज लाईव्ह येण्याचं काम पडलं.
की आपल्या महाराष्ट्रात तशी परिस्थिती निर्माण झाली की सम्राट अशोकाला आपण विसरत चाललो. ज्या सम्राट अशोकानं अरे या अखंड जम्मू दीपाला भगवान बुद्धाच्या चरणी अर्पण केलं, तलवारीचा त्याग केला आणि युद्ध सोडलं, युद्ध सोडलं आणि बुद्धाचा मार्ग स्वीकारला. सम्राट अशोकाच्या काळात संपूर्ण जम्मूद्वीप हा बौद्धमय होता. प्रत्येक घरोघरी बौद्ध धम्म प्रचार प्रसार करण्यासाठी धम्मदूत आणि भिक्षू संघ सम्राट अशोकांनी तयार केले होते. तशाच पद्धतीने आता सुद्धा आपल्याला काम करावं लागेल. घरोघरी धम्माचा प्रचार प्रसार करणारा खऱ्या अर्थानं धम्माचा पायक असला पाहिजे. सम्राट अशोकाचे जे विचारसरणी होती ते विचारसरणी आज फॉलो करताना आपण दिसत नाही. सम्राट अशोकाला अपेक्षित बुद्ध धम्म आजही गतिमान झालेला नाही. बाबासाहेबांनी आपल्याला अशोक विजयादशमी धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त बौद्ध धम्माची दीक्षा दिली. ते दीक्षा कशी दिली? तर ज्या दिवशी सम्राट अशोकांनी कलिंग कलिंगवर आक्रमण केलं आणि कलिंग ताब्यात घेतलं आणि तलवारीचा त्याग केला, ज्या दिवशी सम्राट अशोकांनी बुद्ध धम्म स्वीकारला त्याच दिवशी बाबासाहेबांनी बौद्ध धम्म स्वीकारला. तो दिवस होता अशोक विजयादशमीचा. म्हणून बाबासाहेबांनी अशोक विजयादशमीला बौद्ध धम्म आणि आपल्या लाखो अनुयायांना दीक्षा देण्याचं काम नागपूर शहरात केलं. पण त्या सम्राट अशोकाला आज आपण विसरत चाललो. तर याचं कुठेतरी आपण आत्मचिंतन केलं पाहिजे की एवढा मोठा राजा, विश्वविजेता, विश्व विजेता, ज्यानं या विश्वाला जिंक जिंकण्याचं काम केलं, संपूर्ण जगावर राज्य केलं, त्या सम्राट अशोकाला आज आपण विसरत चाललो. अनेक बुद्ध विहारात सम्राट अशोकाच्या प्रतिमा नाही. आपण संकल्प करूया की गाव तिथं आणि घर तिथं, बुद्ध विहार त्या ठिकाणी सम्राट अशोकाची प्रतिमा असली पाहिजे. सम्राट अशोकाचं जागोजागी स्मरण झालं पाहिजे, त्याचं नाव घेण्याचं काम केलं पाहिजे. अरे सिकंदर सम्राट अशोकाच्या तत्वावर चालण्याचं काम करे. सिकंदरनं जग जिंकलं, पण तो सिकंदर सुद्धा सम्राट अशोकाच्या विचाराला पाईक होता. मग आपण त्याचा आज विचार करत नाही. ज्या सम्राट अशोकांनी चौऱ्याऐंशी हजार बुद्ध विहार निर्माण केले, ज्या सम्राट अशोकांनी चौऱ्याऐंशी हजार चैत्य स्तूप शिलालेख स्तंभ निर्माण केले, अरे भगवान बुद्धाचे धम्माचे स्कंद आजही अडीच हजार वर्षानंतर आपल्याला देण्याचं काम केलं, त्या सम्राट अशोकाला आज आपण विसरलो. त्या सम्राट अशोकाचे विचार आज आपण आत्मसात करण्यापासून अलिप्त आहोत. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि सम्राट अशोकांनी बौद्ध धम्म जगभर कसा गतिमान केला त्याचा विचार केला पाहिजे. सम्राट अशोकाला खऱ्या अर्थानं आपण डोक्यात घेण्याचं काम केलं पाहिजे. बाबासाहेब म्हणतात की मला सम्राट अशोकांना सम्राट अशोकांनी अपेक्षित आणि सम्राट अशोकांनी स्वीकारलेला बुद्ध धम्म पाहिजे. म्हणजे भगवान बुद्धांनी जे धम्माचं तत्वज्ञान सांगितलं, माणसाला माणूस म्हणून धम्मात समाविष्ट करण्याचा जो मार्ग दिला तो मार्ग सम्राट अशोकांनी स्वीकारला. युद्ध नाही तर या जगाला, या देशाला बुद्ध पाहिजे असे शिकवण सम्राट अशोकांनी दिली. मग तेच शिकवण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित होतं. म्हणजे खऱ्या अर्थानं या देशातल्या आपल्या अनुयायांना सम्राट अशोकाच्या मार्गावर नेण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. पण आज त्या बाबासाहेबांचे आणि सम्राट अशोकांचे विचार स्वीकारण्यापासून आपण आज कोस दूर आहोत. त्यांचे विचार आपण स्वीकारू शकत नाही. आणि सम्राट अशोकाला सुद्धा आज आपण फक्त एकच दिवस आठवण करतो, तो दिवस म्हणजे सम्राट अशोक विजयादशमीचा. बाकी दिवस सम्राट अशोकाचं स्मरण आपण करत नाही. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. सम्राट अशोक हा कसा विश्वविजेता विजेता राजा होता, या संपूर्ण जगावर कसं त्यानं राज्य केलं याचा विचार आपण उपासक उपासिकांनी केला पाहिजे. अरे ज्या सम्राट अशोकांनी आपल्या उत्तराधिकारी म्हणजे या गादीचा वारस होता, त्या वारसाला सुद्धा बौद्ध धम्माची दीक्षा दिली. एकुलती एक आपली मुलगी संघमित्राला सुद्धा धम्मात प्रवज्जा दिला आणि भिक्षुणी संघाची स्थापना करण्यासाठी श्रीलंका सारख्या देशात अनेक देशात पाठवण्याचं काम केलं. पण त्या सम्राट अशोकाचे विचार आजही आपण परिपूर्ण स्वीकारले नाही, त्यांचे विचार आत्मसात केले नाही. तीन महिन्याच्या वर्षवासात अनेक ग्रंथ प्रत्येक बुद्ध विहारात वाचन होते, पठन होते, पण सम्राट अशोकाचं नाव कोणत्याच बुद्ध विहारात घेतल्या जात नाही. आपण संकल्प करूया सम्राट अशोकाचं प्रत्येक बुद्ध विहारात आपण नाव घेऊया, सम्राट अशोकाचा जय जयकार करूया. ज्या सम्राट अशोकाने बुद्ध धम्म जगभर पोहोचवला त्याचा जय जयकार झालाच पाहिजे. त्या सम्राट अशोकाला खऱ्या अर्थानं आपण डोक्यात घेऊन आपल्या येणाऱ्या पिढीला सुद्धा सम्राट अशोकाचं तत्वज्ञान सांगायचं काम केलं पाहिजे. नाहीतर जशा पद्धतीनं सम्राट अशोकांनी चौऱ्याऐंशी हजार बुद्ध विहार निर्माण केले, त्या अनेक बुद्ध विहारावर ताबा करून अतिक्रमण केले, तशाच पद्धतीनं एक दिवस सम्राट अशोकावर सुद्धा अतिक्रमण होणार. ते अतिक्रमण नाही झालं पाहिजे यासाठी तुम्ही आम्ही जागृत असलो पाहिजे. तुम्ही आम्ही जागृत असल्यामुळे सम्राट अशोकाला कोणीही मिटू शकत नाही, कारण की देश सम्राट अशोकाच्या आजही सातबाऱ्यावर आहे. सम्राट अशोकाचं नाव या देशाच्या सातबाऱ्यावर आहे, त्याचं नाव कोणी मिटू शकत नाही. पण आपण जागृत असू त्यावेळेस, आपणच जागृत नसलो. तर.